सर्व सामान्य जनतेमध्ये ज्यावेळेस आम्ही ती परिक्रमा घेऊन गेलो होतो त्यावेळेस या सर्व गोष्टींची जाणीव भासली की कुठं ना कुठंतरी आपल्याला पदावरती येणं आणि लोकांची सेवा करणं हा उद्देश डोळ्यासमोर आला त्या हिशोबाने आम्ही आठ दिवस अभ्यास करून सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन काय करायचं काय नाही हा विचारविनिमय करून कारण आम्ही या आठ दिवसामध्ये जेवढ्या काही कलेक्ट झालेल्या माहितीस किंवा ज्या काही झालेला डाटा होता तो डाटा घेऊन वेगवेगळ्या ऑफिसमध्ये कार्यालयात वगैरे थो गेल्यानंतर थोडीशी उणीव भासली पदाची त्यामुळे आपल्याला काम करत असताना हे लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्याच्यात उतरणं गरजेचं पतच झाली माझी म्हणजे मला आता लोकांचा सेवक म्हणूनच इथून पुढे आयुष्यभर काम करावं लागणार आहे एकाच वेळी दोन मतदारसंघातली उमेदवारी नाही नाही ते सहकार्याच्या भूमिकेतनंच केलेलं आहे मला तिकडं पण काम करावं लागणार इथे पण काम करावं लागणार तिथल्या संबंध मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातल्या जनतेचे पण प्रश्न खूप अडचणीचे आहेत जे आजपर्यंत सरांच्या माध्यमातून सोडवायचे राहिले असे प्रश्न घेऊन मी पुढं भविष्यात लढत राहणार सरांच्या राजकारणाचा काय फायदा आपल्याला होणार आहे का त्याचा अभ्यास मी अजून आत्ता केलेला नाही आहे जनता ठरवू देत काय करायचं काय नाही मला एकदा लोकांच्यात जाऊ देत लोकांना भेटू देत सर्व जनतेला भेटू देत समस्या ज्यावेळेस डोळ्यासमोर येतील त्यावेळेसच समजेल की काय फायदा काय तर उमेदवारी आपण जाहीर केले परंतु पक्ष कोणताही जाहीर केला नाही काय मी इच्छुक का आहे उमेदवारी जाहीर केली पक्ष असं जनता ठरवणार मी सर्व सामान्य लोकांच्यात जाणार सगळ्यांना भेटणार बोलणार लोक मला सांगतील